गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आहे शुक्रवार, विकेंडचा वार आणि आम्ही झालोय सगळेच फरार. फरार होऊन आम्ही पोहोचलो आहे वर्सोवाला, कारण की आज आहे स्पेशल डे. आज आहे VERSOVA KOLI sea food festival दोन हजार पंचवीस. नवीन वर्षात नवीन ब्लॉग मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आपला Nomadic Weekender. Versova sea food फेस्टिवलला आल्यावरती एक गोष्ट विसरू नका, जेवण तर जेवाल पण जेवल्यानंतर इथे स्वीट डिश ट्राय करायला विसरू नका. हे आपला स्टॉल आहे. जरी आपला टेस्ट वेस्टर्न असला तरी आपला जिगर कोळी आहे. तर भेटूया याच्या स्टॉल ओनरशी, हर्षिका टिपरी आणि अर्ची.
हाय. हाय.
कसं आहे, काय बोला, आपलं काय काय आहे?
हिनी सगळं बनवलेलं आहे. ही शेफ आहे.
Main chef.
Lotus Biscoff cheese cake आहे, नटेला चीज केक आहे, आपला मूस केक आहे, मिनी मध्ये आहे, and then chocolate pie, your best आहे with ice cream, and then tiramisu आहे, burnt Basque cheese cake, walnut brownie, date brownie आणि स्ट्रॉबेरी मूस.
और बहुत सारा प्यार. जल्दी आओ, ट्राय करके जाओ, पैसे देना मत भूलना भाई. एक राऊंड मारून आलेलो आहे आणि राऊंड मारून एवढं पाणी सुटलंय ना तोंडाला भाई, मला आवरत नाही आहे. पण आपण काही पाहुण्यांसाठी थांबलेलो आहे, ते आले की आपण लगेच माशांवरती ताव मारायला जायचं आहे. थोडा वेळ थांबायला लागेल, कारण सगळे ते लोक आले, ते लोक पण राऊंड मारतायत, ते लोक पण बघतायत काय खायचंय काय नाहीचंय नाही खायचंय, काय डिसाईड होत नाहीये. एकदा डिसाईड झालं की ताव जोरदार मारणार आहे.
मेन्यू डिसाईड न करण्याचं कारणही होतं, कारण प्रत्येक ठिकाणी माशांचा मेन्यू खूप जोरदार दिसत होता. इथे पन्नासपेक्षा अधिक स्टॉल होते आणि प्रत्येकाची मेजवानी खूपच जोरदार दिसत होती. तंदूरमध्ये बोला, फ्रायमध्ये बोला, मसाला भरलेला बोला, थपथपीत बोला, कालवण बोला, सगळंच एक नंबर दिसत होतं यार. मग तर प्रश्न पडणारच ना, काय खाऊ आणि काय नको.
वेसावकर महिलांचा हा उपक्रम प्रत्येक वर्षी तीन दिवस राबतो आणि आपल्या संस्कृतीची जपणूक आणि आपली कोळी संस्कृती लोकांपर्यंत कशी पोचावी याचा पुरेपूर प्रयत्न त्यांचा असतो. हे तीन दिवस एका सणासारखे साजरे केले जातात. फक्त मेजवानी नाहीच तर इथे कार्यक्रम सुद्धा वेगवेगळे असतात. डान्स म्हणा, गायन म्हणा, सगळंच जोरदार असतं. मेजवानी सोबत एंटरटेनमेंट हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. जर तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा आस्वाद घ्यायचा असेल तर अंधेरीमधील वर्सोवा गावात आपण जरूर या.
स्टॉल नंबर थर्टीन, केव्हा खवाला कोली मासा मस्त. हाय, आमच्या स्टॉलचा नंबर आहे अकरा नंबर, ओम गणराज. आमच्या स्टॉलवर सगळं आमच्या म्हणजे हाताने सगळं बनवलेलं मसाल्याचं पॉम्फ्रेट फ्राय आहे, परत सुरमई फ्राय आहे, परत क्रॅब आहे, क्रॅब स्टफ आहे, स्वीट मध्ये बनाना आहे, आणि मोठा मोठा रावण आहे, अं, तंदूर पॉपलेट आहे आणि तंदूर प्रॉन्स आहे.
हा,
तंदूर लॉबस्टर.
एक नंबर. स्टॉल नंबर अकरा वर यायला विसरू नका. बिंदास आपला स्टॉल आहे.
उद्योगपती श्री अमित जोगुरेजी, कल्याण कोळी समाज कोळी समाजाचे नेते, कल्याण क्षेत्रातील नितीन निशिकांत पाटीलजी यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
शेवटी आपण एक टेबल पकडलेला आहे आणि आमची पहिली ऑर्डर आलेली आहे. पहिले पाहुणे बघा, आमचे पाहुणे आले, सातारकर फॅमिली आमच्या सोबत आहे. आणि प्रॉन्स कटलेट वरती डल्ला मारलेला आहे आणि माझी बहीण काय ऐकत नाही, एकदम जोरात ताव मारलेला आहे.
मी सर्व कार्यकारी सदस्यांना सुद्धा विनंती करेन सन्माननीय उपस्थिती.
बाकी ऑर्डर दिलेली आहे, आता बघा फक्त ऑर्डर काय काय येते.
मित्रांनो, ओ एन जी सी जे गेली कित्येक वर्ष नुकताच आपण पाहिलं Indian oil, Indian oil O N G C यांचं नातं या वेसाव कोळीवाड्या आणि कोळी समाज, कोळी व्यवसायाशी खूप जवळचं आहे.
सुरमई फ्राय, भरलेला पापलेट, बोंबील फ्राय ने सुरुवात केलेली आहे.
कन्सिस्टंटली त्यांचं सहकार्य आम्हाला गेली कित्येक वर्ष लाभत आलेलं आहे.
भाकऱ्या याच्या बाकेत आणि हिरवी चटणीची डिमांड एकदम टॉपवर आहे.
आणि ओ एन जी सी आमच्या गावात अनेक काम करणारे ओ एन जी सी आहेत आणि दरवर्षी ओ एन जी सी पदाधिकारी, डायरेक्टर सर्व लोक या ठिकाणी असतात.
हा मसाला पापलेट. अक्षय, मसाला पापलेट कसा आहे?
या फेस्टिवल फेस्टिवल म्हटलं की आवर्जून ते उपस्थित राहतात.
एक नंबर. गेल्या वर्षीची आठवण आलेली आहे. आता हा पहिला आहे, परत किती राऊंड होतात हे बोलू नाही शकत.
त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
एकदम टॉप क्लास टेस्ट, सगळंच एकदम टॉप क्लास आहे.
त्याचप्रमाणे आज आमच्या सर्वात लाडके जे कित्येक वर्ष
आता हळूहळू मजा घेऊयात भाई.
वेसावा मच्छीमार वेसावा मच्छीमार सहकारी संस्थेचे माजी अध्यक्ष राजा
हा गाबोळी आहे.
प्रॉन्स मसाला आणि गावोळी पण आलेले आहे विथ भाकरी.
टपके आणि रमेशदादा पाटील यांचे जवळीक आणि कोळी महासंघाचे अध्यक्ष तर रमेशदादा पाटील आहेतच, पण आणि मोठ्या प्रमाणात आमचे सर्वांचे लाडके राजा टपके हे सुद्धा उपस्थित आहेत.
भाई आता आता मला काही सुचत नाही, आता मी ताव मारणार आहे जोर जोरात. स्टॉल नंबर पंचवीस, भाटे परिवार, एक नंबर.
आणि नुकताच मित्रांनो, सा अर्थात आर्थिक जास्त सांगणं गरजेचं नाही, पण एक आवड म्हणा किंवा समाजाबद्दल आणि एखाद्या सण उत्सवाबद्दल जी आवड आहे ती नक्कीच आम्हाला म्हात्रे साहेबांच्याकडून दिसेल आणि दिसलेली आहे.
काय गाबोळी एक नंबर आहे.
वामनराव म्हात्रे यांना सन्मानित करतील रणजित काळे.
VERSOVA KOLI.
या मेजवानीचा आस्वाद घेण्यात आम्ही एवढे दंग झालो की बाकी कुठल्या गोष्टीचं भानच नाही राहिलं. ही मेजवानी इथेच संपली नव्हती, कारण आपले तंदुरी आयटम अजून बाकी होते.
Struggle is real.
जर तुम्ही मासे खात असाल तर तुमचे दोन्ही हात वापरणं एकदम कंपल्सरी आहे, नाहीतर त्या गोष्टीची इतकी मजा नाही येणार.
भाई, एकदम तुफान जेवलोय, पोट भर जेवलोय. आता मला झोप यायला लागलाय, मला डायरेक्ट बेड दिसायला लागलाय. काका अजून समजा, काका कसं वाटलं?
मस्त बिर्याणी मस्त होती.
कसं वाटलं श्रुती?
एक नंबर, टॉप क्लास. जिंकलेला आहे, जिंकला.
एक नंबर, मस्त, छान.
काय म्हणता का? कोकणी माणसं आमच्या कोळीवाड्यात येऊन जेवले, आम्हाला बरं वाटलं. त्यांनी अप्रिशिएट केलं, मला बरं वाटलं. आपल्या कोळीवाड्याची शान कोळीवरती टॉप क्लास, एक नंबर.
पोटभर जेवणासाठी आणि आमचं मन तृप्त करण्यासाठी आम्ही आभारी आहोत भाटे परिवार यांचा. स्टॉल नंबर पंचवीस व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. आणि special thanks to Avadhoot Bhate, ज्यांनी आमची एवढी सेवा केली.
Radhika Sunil, welcome to my blog. मजा येते की नाही?
पोटभर जेवल्याच्या नंतर गोड खाण्याचा आनंद काही वेगळाच होता. आम्ही आलो होतो स्टॉल नंबर फॉर्टी टू ला, म्हणजेच बेचाळीस टॉर्टे पेस्ट्रीज.
चॉकलेट पाय एकदम बेस्ट आहे, best, worth trying, worth trying. भाई ऑर्डरवर ऑर्डर येत चाललेत.
हा दुसरा आहे माझा, दुसरा. आपला स्टॉल आहे विंडस पावा.
Stall number
Stall number forty two. Forty two, forty two.
सगळ्यांनीच पेस्ट्रीवरती आणि मूजवरती एकदम ताव मारला होता. पोटभर गोड खाल्लंच होतं आणि घरी घेऊन जाण्यासाठी पार्सल सुद्धा बनवलं होतं.
हो, धंदा पाणी एकदम जोरदार. पब्लिक खाते, ऑर्डर नेते, ऐकतच नाही भाई, ऐकतच नाही पब्लिक, संपतच नाही विषय. काय करायचं काय कळत नाही हो. काकी पण ऐकत नाही भाई. हे लोक दुकान संपल्याशिवाय उठणार नाही वाटतं. आज गेम आहे दुकान.
फुल एकावर एक एकावर एक वस्तू येतच जाते, कारण क्वालिटी बाबा. यायला विसरू नका, स्टॉल नंबर फॉर्टी टू.
मेजवानीचा आस्वाद घेतल्यानंतर थोडीशी शॉपिंग करायची इच्छा झाली आणि मला दिसली सुकी मच्छी. पावसाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला मासेमारी बंद असते आणि मासे मिळत नाहीत तेव्हा सुकी मच्छी एकदम जोरदार काम करते. जेवढी चव फ्रेश माशाला आहे तेवढीच सुकी मच्छीला सुद्धा आहे. इथे वेगवेगळे प्रकार होते सुक्या मच्छीचे आणि सगळ्यात युनिक पाहायला मिळाले म्हणजे मच्छीचे लोणचे. तुम्ही सुद्धा हे क्वालिटी प्रोडक्ट स्वतःच्या घरी घेऊन जाऊ शकता. जयप्रभा स्टॉल व्हिजिट करायला विसरू नका.
स्टॉलवर आहे सुरमई.
आपण जवळा धुवून काढू शकतो. जवळा तवा फ्रायचे इन्ग्रेडियंट आहेत धुवून साफ केलेला जवळा, बारीक कापलेले कांदे, तेल, उलपातीचा हिरवा भाग, चिरलेली हिरवी मिरची, बारीक कापलेलं आलं, केवची काश्मीरी लाल पावडर, केवचे हळद पावडर, केवचा अस्सल पारंपरिक कोळी मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, केवची आलं लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ.
आणि आमच्या स्टॉलवरती सुरमई, सुरमईचे तुकडे आहे, ही माकली लावलेली आहे, ही मांदेली आहे, हे बांगडे आहे, हे शेंगटा आहे, शिंगाळा, हे छोटे सोडे आहेत, हे मीडियम आहेत, हे मोठे आहेत, हे बिगर मीठवाले, हे मीठवाले आहेत. ही करंदी आहे, मोठं पॅकेट भरलेलं आहे.
तर रेसिपीला सुरुवात करूया.
ही वाकटे आहेत, हे रसाचे, ह्याला चिंचेचा घोल लावला ना की एकदम सुंदर लागतात.
तवा गरम झालेला आहे, त्यात आता आपण तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे, यात आता आपण
एक नंबर.
एक
चिरलेला कांदा घालून घेऊया.
हे आपली तेंडली सुकट, हे सालशीन गोल्डन, आपला हा शंभर रुपये लावलेली पाकिट आहे तिकडले
यात आता आपण मीठ घालून घेऊया, जेणेकरून आपला कांदा लवकर शिजेल.
सफेद जवला आहे खाडीचा, हा येलो कलर जवला आहे जाडा.
खाडीचा. आणि हा रा- हा आपला राता जवळा येलो.
अर्धा चमचा केवची आलं लसणाची पेस्ट घालून घेऊ.
कर्दी हे बोंबील आहे, छोटी साईज आहे, ही मीडियम साईज आहे. हे आपले गावठी बोंबील आहेत आणि हे बिग साईज आहेत, एकदम जम्बो साईज, मोठे बोंबील आहेत.
यात आता आपण आपलं बारीक चिरलेलं आलंही घालून घेतोय. चिरलेल्या मिरच्याही घालून घेतोय.
हे लोणचं आहे तिकडे, इथे लोणचं आहे, बोंबलाचं लोणचं आहे, कोलबीचं लोणचं आहे, बोंबलाची चटणी आहे, सुरमईचं लोणचं आहे.
याला आता आपण व्यवस्थित शिजू देऊया. कांदा आपला व्यवस्थित शिजत आला आहे.
हा आपला गावठी मसाला आणि हे सोडे वगैरे.
यात आता आपण एक चमचा केवचा अस्सल पारंपरिक कोळी मसाला घालून घेतो.
ओला मच्छीचा आस्वाद घेता घेता जर तुम्हाला विचार आला की सुकी मच्छी कुठे भेटेल, तर स्टॉल नंबर बावन्न, Fifty to, Jayprabha.
यातच अर्धा चमचा केवची पावडरही घालतो.
Thank you.
आमच्या स्टॉलचं नाव जयप्रभा.
कलरसाठी आपण केवची काश्मीरी लाल पण टाकतो.
आम्ही कॉन्टॅक्ट पण आणि नक्की पा- उद्या
नक्की विजिट करा,
याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
या, परवा या, पुढच्या वर्षी पण या, नक्की विजिट.
नक्की विजिट करा.
पण नक्की या आणि घेऊन जा.
मसाला व्यवस्थित.
सी फूड फेस्टिवलला जेव्हा येताय तुम्ही तर फक्त मासेच नाही तर सुके मासे पण भेटतात. त्याच्याच बरोबर तुम्हाला जो ऑथेंटिक मसाला आहे, जर त्याची चव तुम्ही घेतात आहे तर तुम्ही म्हणाल की हा मसाला कुठे बनतो, कसा बनतो, एवढा विचार करायची गरज नाही, कारण तो मसालाही इथे भेटतो. तो सुद्धा घेऊ शकता आणि सुकी मच्छी सुद्धा घेऊ शकता. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघालच, पण अं, इथपर्यंत जर ब्लॉग बघितलाय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा दिवस खूपच भारी होता. अजून दोन दिवस सी फूड फेस्टिवल कंटिन्यू आहे. शनिवार रविवार विकेंडचा वार, फरार व्हा आणि सरळ इथे या, एन्जॉय करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.